आहारात तृणधान्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे तृणधान्याचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि त्याचा रोजच्या आहारात वापर करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना आणतंय. Kolhapur आतील तृणधान्य उत्पादक शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी जिल्ह्यात काजू बोर्डच्या धर्तीवर मिलेट बोर्ड स्थापन करण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं झालेल्या मिलेट महोत्सवात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं मिलेट महोत्सव पार पडला. या महोत्सवाला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सुरुवात झाली. यावेळी विभागीय कृषी सहसंचालक उमेश पाटील, कागल राधानगरी उपविभागाचे प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, राधानगरी तहसीलदार अनिता देशमुख, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, नाचणी संशोधन प्रकल्पाचे प्रमुख डॉक्टर योगेश बन, तालुका कृषी अधिकारी रमेश गायकवाडी प्रमुख उपस्थित होते. या ठिकाणी झालेल्या पाककला स्पर्धेतील विजेत्या महिलांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आली. तसंच मिलेट रॅलीमध्ये पथनाट्य सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला. राधानगरी कृषी मित्र फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं ड्रोनद्वारे फवारणी करण्यात येणाऱ्या ड्रोन तंत्रज्ञानाच्या प्रात्यक्षिकांची उपस्थितांनी पाहणी केली. जिल्ह्याच्या अर्थकारणाला समृद्ध करण्यात शेती आणि शेतकरी यांचा महत्त्वाचा वाटा आहे. सध्या आरोग्याच्या दृष्टीनं तृणधान्याचं महत्त्व लक्षात घेऊन प्रत्येकानं आपल्या घरात तृणधान्यांपासून विविध पदार्थ बनवून या पदार्थांचा आहारात वापर वाढवावा. आहारातील मिलेटचं महत्त्व लक्षात घेऊन काजू बोर्डाच्या धर्तीवर जिल्ह्यात मिलेट बोर्डाची स्थापना करू, असंही नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सर्व कृषी विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम होतोय, ज्याचा उपयोग एका बाजूला सर्व शेतकऱ्यांच्यासाठी, कारण अलीकडच्या काळामध्ये ऊसाची शेती करण्याकडं, आर्थिक फायद्याची शेती करण्याकडं लोकांचा खूप कल असतो, पण जिथं काही पिकत नाही अशा ठिकाणीसुद्धा मिलेटला खूप महत्त्व आहे. मग ती नाचणी असेल, तृणधान्य सगळे असतील, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्यासुद्धा उपयुक्त असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे.
दरम्यान मिलेटचं महत्त्व पटवून देण्यासाठी तालुक्यातील विविध गावांमध्ये मिलेट बाईक रॅली काढण्यात आली. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.